नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून अगदी मऊ लुसलुशीत होणारे, पातळ न होणारे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक करून दाखवणार आहे. बाप्पा दहा दिवस येणार आहेत, तर तुम्ही एक दिवस तरी हे मोदक नक्कीच करून बघा. खूप छान होतात आणि अगदी झटपट होतात. त्यामुळे तुम्ही हे उकडीचे मोदक गणपती बाप्पासाठी एक दिवस नक्कीच करून बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका छोट्या कढईमध्ये थोडंसं तूप घालून बदाम, काजू आणि पिस्ते तळून घेणार आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर घालू शकतात किंवा नाही घातले तरी चालेल. तर ड्रायफ्रूट्स चांगले तळून झालेले आहे. आता मी हे काढून घेऊन क्रश करून घेणार आहे. थोडेसे गार झाल्यानंतर हे मी थोडेसे क्रश करून घेणार आहे. आता कढईमध्ये एक चमचा खसखस सुकी भाजून घेऊया. खसखस भाजून झालेली आहे, तिथे एका डिशमध्ये काढून ठेवते. मोदकाचं सारण करण्यासाठी मी ड्रायफ्रूट तळून घेतलेलं तूपच वापरते आहे. एक चमचा भर यामध्ये घालते आहे. आणि आता यामध्ये एक वाटी खोबऱ्याचं चव घालूया आणि एक मिनिटभर परतून घेऊया. आणि आता त्यामध्ये अर्धी वाटी चिरलेला गूळ घालूया. एक वाटी नारळाच्या चवसाठी अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. आता हे पाच सहा मिनिट चांगलं शिजवून घेऊया. गुळाचं पाणी आटेपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पाच सहा मिनिट झालेली आहे आणि आता सारण चांगलं कोरडं झालेलं आहे. बघा, शिऱ्याप्रमाणे कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये भाजलेली खसखस घालूया. आणि मी ड्रायफ्रूट तळून घेतले होते, ते थोडेसे खलबत्त्याने कुटून घेतलेले आहेत. आता ते घालूया. क्रश करून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी छान असं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि आता यामध्ये एक चमचा विलायची पावडर घालूया. मी साखरेमध्येच वाटून घेतलेली आहे. विलायची पावडर सर्वात शेवटी घालायची आहे, म्हणजे त्याचा सुगंध सारणाला चांगला लागतो. आणि आता हे सारण एका ताटामध्ये काढून ठेवूया. असं पसरवून ठेवूया म्हणजे लवकर गार होईल. आता गव्हाच्या उकडीचे मोदक करण्यासाठी मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं अर्धा चमचा मीठ घालूया. एक छोटा चमचा पिठी साखर घालूया. त्यामुळे मोदक छान मऊ लुसलुशीत होतात.
आणि एक चमचा साजूक तूप घालूया. हे तूप मी असंच घातलेलं आहे, तापून वगैरे घ्यायची काहीच गरज नाहीये, असंच घालायचं आहे. मोदक चांगले मऊ लुसलुशीत होण्यासाठी यामध्ये मी एक चमचा बारीक रवा घालणार आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगलं पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीच्या पिठाला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आपण पुरीच्या पिठाला मळतो त्याप्रमाणे घट्ट असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा, पुरीप्रमाणे चांगलं घट्ट पीठ भिजवून झालेलं आहे. आणि या पिठाला भिजवायची वगैरे काहीच गरज नाही, लगेचच मोदक केले तरी चालेल. आता मी याचे लगेचच मोदक तयार करून घेणार आहे. आणि याला खूप मळण्याची सुद्धा काहीच गरज नाही. आता याचे मी दोन गोळे तयार करून घेते. चांगले असे गोल करून घ्यायचे आहे. आणि आता पोळपाटावर याची अशी चपातीप्रमाणे पोळी लाटून घेऊया. पीठ वगैरे लावण्याची काही गरज नाही, गरज वाटली तरच पीठ लावा. अशी पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. खाली चिटकत असेल तरच पीठ लावा, नाहीतर पीठ लावण्याची काहीही गरज नाही. आता मी इथे एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीने याचे असे गोल काप करून घेऊया. तुम्हाला मोदक कितपत मोठ्या हवे आहे त्याप्रमाणे असे वाटीने याचे काप करून घ्यायचे आहे. बघा, असे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे मोदक पण लवकर होतील. आता ही मोदकाची पारी तयार झालेली आहे. आता त्यामधली एक पारी मी घेतलेली आहे. आता याला कळ्या पाडून घेऊया. एक बोट असं मध्ये ठेवायचं आहे आणि असं चिमटीने दाबून घ्यायचं आहे खालपर्यंत. तर याच पद्धतीने जवळजवळ अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहे. आता अशा पद्धतीने सर्व पाकळ्या तयार करून घेऊया. आणि याला तूप किंवा पाणी सुद्धा काही लावण्याची गरज नाही. अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. आता यामध्ये भरपूर असं सारण भरून घेऊया, म्हणजे मोदक खायला खूपच छान लागतात. बघा, भरपूर असं सारण भरून घेतलेलं आहे. आता हलक्या हाताने अशा पाकळ्या जवळ आणायच्या आहेत. आणि जास्तीचं पीठ काढून टाकायचं आहे. बघा, अगदी झटपट आणि अगदी सुबक असा मोदक तयार झालेला आहे. काही मोदक तयार झाल्यानंतर यावर कपडा झाकून ठेवा, म्हणजे ते सुकणार नाही. आता अजून एक मोदक मी तुम्हाला तयार करून दाखवते. बघा, एक दुसरी पारी मी घेतलेली आहे. त्याला अशी चिमटीने दाबून कळ्या तयार करून घ्यायच्या आहे.
जेवढं शक्य होईल तेवढ्या अशा जवळजवळ कळ्या तयार करून घ्यायच्या आहे. आता यामध्ये सारण भरून घेऊया. अगदी भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक खायला खूप छान लागतात. आता हलक्या हाताने अशा सर्व कळ्या जवळजवळ आणायच्या आहेत आणि मोदक बंद करून घ्यायचा आहे. जास्तीचं पीठ असेल तर ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी पिठाप्रमाणे लागणार नाही. थोडंसं पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता याला शेंडा तयार करून घेऊया. बघा, दुसरा सुद्धा मोदक छान तयार करून घेतलेला आहे. आता याप्रमाणेच बाकीचे सर्व मोदक मी तयार करून घेणार आहे. बघा, एक कप गव्हाच्या पिठापासून अकरा मोदक तयार झालेले आहेत. स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये जाळी ठेवून घेऊया आणि त्याच्यावर केळीचं पान लावूया. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही ओला कपडा घेऊन त्यावर ठेवू शकता. आता याच्यावर हे मोदक ठेवून घेऊया. मोदक थोडेसे तुटक तुटक ठेवायचे आहेत, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाहीत. आणि आता याच्यावर झाकण ठेवूया आणि आठ ते दहा मिनिटे उकडून घेऊया. आठ ते दहा मिनिट झालेली आहेत. बघा, मोदक छान उकडलेले आहेत, हाताला पीठ चिटकत नाहीये. आता याची दोन मिनिट वाफ जाऊन देऊया आणि नंतर मोदक काढून घेऊया. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण हे मोदक काढून घेऊया. बघा, अगदी मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेले आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे हे मोदक तुम्ही गणपती बाप्पासाठी एक दिवस नक्कीच करून बघा. बघा, अगदी मऊ लुसलुशीत पातळ न होणारे छान असे गच्च भरलेले मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे मोदक नक्कीच करून बघा. अगदी बराच वेळपर्यंत हे मोदक असेच मऊ राहतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अगदी झटपट होणारे हे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.